आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा एकसष्ट सूरज पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अकरा बारा मोसन टिनमेकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज, गुन्हा नंबर पंचेचाळीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोनमधील चोरीस गेलेली काळ्या रंगाची व टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेल्या हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मॉडेलची मोटारसायकल ही दोन इसम नामे एक रमेश उर्फ शुभम कांबळे व प्रथमेश सुर्वे असे खतीब हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली येणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा एकसष्ट सूरज पाटील यांनी सदरची माहिती पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना कळवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ पोलीस ठाणेकडील डीबी पथकातील संदीप गुरव पोलीस उपनिरीक्षक यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे डीबी पथकासह कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. नमूद पथकाने तत्काळ कारवाई करीत दोन खासगी वाहनांनी रवाना होऊन मिळालेल्या बातमीप्रमाणे खतीब हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली सापळा रचून थांबले असता दोन संशयित इसम हे त्यांच्याकडील असलेल्या काळ्या रंगाची टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेली हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मॉडेलच्या मोटारसायकलवरून आले असता मिळालेल्या माहितीप्रमाणे हे दोन इसम संशयित वाटल्याने पोलिसांनी लागलीच त्यांना शिताफीने थांबवून त्यांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावं एक रमेश उर्फ शुभम प्रमोद कांबळे, वय वर्ष चोवीस, राहणार नदीवेस, बौद्ध वसाहत, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. दोन प्रथमेश बाबासाहेब सुर्वे, वय वर्ष पंचवीस, राहणार मुक्काम पोस्ट बहे नरसिंगपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असं सांगितलं. त्यांना त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटारसायकलबाबत विचारणा केली असता ते काही एक माहिती न देता उडवाउडवीची उत्तर देऊ लागल्याने त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे सदर मोटारसायकलबाबत अधिक विचारपूस केली. त्यांनी सदरची मोटारसायकल ही सिद्धार्थ मिल्क प्रोडक्ट भारतनगर येथून चोरलेली असल्याचं सांगितलं. सदर मोटारसायकल ताब्यात घेऊन पुन्हा सदर दोन इसमांना आणखी विश्वासात घेऊन त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी आपण आणखी मोटारसायकली चोरी केली असल्याचं सांगून त्या मोटारसायकली जिथे लपवून ठेवल्या आहेत ते ठिकाण दाखवून त्या चोरलेल्या मोटारसायकली काढून देतो असं सांगितल्याने आरोपी दाखवतील त्याप्रमाणे थोड्या अंतरावरती असलेल्या हैदर खान विहिरीच्या पुढील बाजूस असलेल्या झाडाखाली आणखी पाच मोटारसायकली लावलेल्या दाखवल्या. मोटारसायकली हस्तगत करून जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर सदर आरोपी यास माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने सदर आरोपीस दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
सदर कारवाई माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सर सांगली, माननीय रितू खोखर मॅडम, अपर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच माननीय प्रणील गिल्डा सर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील श्री संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, पोलीस हवालदार विठ्ठल गुरव, सूरज पाटील, अभिजित धनगर, अभिजित पाटील, पोलीस कॉन्स्टेबल मोसेन टिनमेकर, विनोद चव्हाण, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ, चालक पोलीस हवालदार निवास माने यांनी कौशल्यपूर्वक पार पाडली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Vitthal Gurav, Mahatma Gandhi police Thane Miraj हे करीत आहेत.